हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा तुम्हा सर्वांचे आजच्या या नवीन रेसिपीमध्ये स्वागत करत आहे. आणि आज आपण साखर आणि गूळ न घालता डिंकाचे लाडू तयार केलेले आहेत, तर ते आज आपण बघणार आहे. तर पहिल्यांदा आपण साखर घालूनही डिंकाचे लाडू तयार केलेले आहेत आणि साखर न घालताही डिंकाचे लाडू तयार केलेले आहेत. मेथीचे लाडूही आपण तयार केलेले आहेत, तेही आपण चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. आणि आज आपण साखर आणि गूळ न घालता पौष्टिक असे डिंकाचे लाडू तयार केलेले आहेत, ते आज आपण बघणार आहे. पण चॅनेलला तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोच होत राहील. तर आज आपण पौष्टिक असे डिंकाचे लाडू तयार केलेले आहेत, ते आज आपण बघणार आहे. डिंक लाडू तयार करण्यासाठी आपण गरम कढईमध्ये तूप गरम करून घेत आहे. डिंक आपण घेतलेला आहे, तो आपण डिंक थोडा थोडा घालून आपण तुपामध्ये परतून तळून घेणार आहे. थोडा थोडा डिंक आपण तुपामध्ये घालून तळून घेतलेला आहे. त्याच तुपामध्ये आपण आता काजू बदाम तळून घेत आहे. तर असे सतत चार पाच मिनिटे परतून आपण काजू बदाम तुपामध्ये भाजून घेतलेले आहेत, ते आता आपण काढून घेत आहे. त्याच तुपामध्ये आपण भोपळ्याच्या बिया आणि मगज बी परतून भाजून तळून घेत आहे. भोपळ्याच्या बिया आणि मगज बी परतून भाजून झाल्यानंतर ते आपण काढून घेतलेले आहेत आणि जास्तीचे तूप काढून आपण एक चमचा तुपामध्ये खोबरे परतून भाजून घेत आहे. तर असे खोबरे सतत परतून आपण लालसर होईपर्यंत भाजून घेतलेले आहे. ते काढून आता आपण त्याच कढईमध्ये चार चमचे मेथीदाणे घेतलेले आहेत, तेही आपण परतून भाजून घेत आहे. खारीक पावडर पण आपण परतून भाजून घेत आहे. दोन तीन मिनिटे आपण गरम कढईमध्ये खारीक पावडर भाजून घेतलेले आहे. त्याच कढईमध्ये आपण एक चमचे तूप घालून एक वाटी आपण खजूर घेतलेला आहे, तोही आपण दोन तीन मिनिटे परतून घेत आहे. खजूरमधील बिया आहेत त्या आपण काढून टाकलेल्या आहेत. थोड्याशा तुपावरती दोन मिनिटे आपण खजूर परतून घेत आहे. तर आजच्या डिंक लाडूमध्ये आपण गूळ आणि साखर दोन्हींचाही वापर करत नाही. तर आज डिंक लाडू तयार करण्यासाठी आपण खारीक आणि खजूर वापरत आहे. तर अशा पद्धतीने आपण डिंक लाडू तयार करण्यासाठी आपण पहिल्यांदा तुपामध्ये डिंक तळून घेतला आणि नंतर काजू बदाम तळून घेतले.
भोपळ्याच्या बिया आणि मगज बी तळून घेतले. नंतर आपण सुके खोबरे, मेथी आणि खारीक असे एक एक करून आपण कढईमध्ये भाजून घेतलेले आहे आणि थोड्याशा तुपामध्ये आपण खजूरही परतून घेतलेला आहे. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार सुकामेवा डिंक लाडू तयार करण्यासाठी घेऊ शकता. यामध्ये तुम्ही अजून पिस्ता आणि मनुके डिंक लाडू तयार करण्यासाठी घेऊ शकता. तर यामध्ये मी अजून एक वाटी भाजकी डाळ, भाजकी चणा डाळ दोन तीन मिनिटे कढईमध्ये परतून भाजून घेत आहे. तर पहिल्यांदा आपण मेथी आणि खोबरे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक करून घेणार आहे. मेथीची भाजी तर आपण खातो, पण मेथीचे दाणे असे खाण्यामध्ये सहसा येत नाहीत, त्यामुळे मी असे भाजून लाडूमध्ये घालत असते. मेथीचे लाडूची रेसिपी आपण चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर त्या पद्धतीने मेथीचे लाडू खूप छान पद्धतीने तयार होतात. ते जर तुम्ही बघितले नसतील तर त्या पद्धतीने मेथीचे लाडू तयार करा, खूप छान तयार होतात. तर आज आपण डिंक लाडू तयार करत आहे. तर त्यासाठी आपण पहिल्यांदा मेथी आणि खोबरे बारीक करून घेतलेले आहे आणि आता खारीक आणि खोबरे बारीक करून घेतलेले आहे. भाजकी डाळ पण आपण बारीक करून घेतलेली आहे. सर्व साहित्य बारीक करून आपण एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. तर असे भांड्यामध्ये थोडे थोडे सर्व साहित्य घेऊन आपण बारीक करून घेतलेले आहे. तर हे सर्व साहित्य आपण चांगले एकत्र मिक्स करून घेणार आहे. तर यामध्ये आपण एक चमचा वेलची पावडर टाकून हे सर्व साहित्य आपण एकत्र मिक्स करून घेणार आहे. डिंक, खारीक, खोबरे सर्व साहित्य आपल्याला चांगले एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. एका हातामध्ये लाडूचे थोडेसे मिश्रण घेऊन आपण लाडू अशा पद्धतीने दाबून तयार करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने अगदी सहज डिंकाचे लाडू तयार होतात आणि अशा पद्धतीने आपण सर्व लाडू बांधून घेणार आहे. तर जास्त मोठा पण आपण लाडू बांधणार नाही, तर असे छोटे लाडू आपण बांधून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व डिंकाचे लाडू बांधून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व डिंकाचे लाडू तयार करून घेतलेले आहेत आणि हे एकूण पन्नास लाडू तयार झालेले आहेत. तर आजची ही डिंक लाडू रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोच होत राहील. आजची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.